थांबा जरा. आज मी तुम्हाला केस गळतीबद्दल एक असा फॉर्म्युला सांगणार आहे ज्यामुळे तुमचे केस का गळताहेत हे समजेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती थांबवायचं कसं हेही कळेल. जर सध्या तुमचे केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील तर हे लक्ष देऊन ऐका, कारण याची खरी सुरुवात आज नाही झाली. खरं कारण साधारण तीन महिने आधी घडलेलं असतं. हो, तीन महिने आधी. हे कोणतं अंदाजावरचं बोलणं नाही, हे वैद्यकीयदृष्ट्या सिद्ध झालेलं सत्य आहे. प्रत्येक त्वचारोग तज्ज्ञाला हे माहीत असतं, पण दुर्दैवाने तुम्हाला कोणी स्पष्टपणे सांगत नाही. आज मी तुम्हाला संपूर्ण पद्धत सांगणार आहे. तीन महिने आधी नेमकं काय घडलं होतं ते ओळखायचं कसं आणि पुढे केस गळती कायमची थांबवायची कशी. म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका. हा व्हिडिओ तुमच्या अनेक शंका दूर करेल. मला रोज असंख्य मेसेज येतात. सगळ्यांची तक्रार जवळजवळ एकच असते की अचानक केस खूप गळायला लागलेत. अंघोळ करताना मुठीत केस येतात, कंगवा करताना गुठळ्यांमध्ये केस निघतात, सकाळी उशीवर पाहिलं की भीती वाटते आणि सगळ्यात जास्त त्रास होतो जेव्हा स्काल्प दिसायला लागतो, रिकामे पॅचेस जाणवू लागतात. हे खूप भीतीदायक असतं आणि मी तुमची भावना समजू शकतो. पण सगळ्यात गोंधळात टाकणारा प्रश्न हा असतो की कालपर्यंत सगळं ठीक होतं, मग आज अचानक एवढे केस का गळतायत? आणि मग सुरू होतो उपायांचा अंतहीन प्रवास. कोणी तेल सुचवतं, कोणी कांद्याचा रस, कोणी वेगवेगळे विटॅमिन्स, तर कोणी महागडे शॅम्पू. तुम्ही सगळं करून पाहता, पण अपेक्षित परिणाम मिळत नाही, कारण समस्या केसांमध्ये नसते, ती शरीराच्या आत सुरू झालेली असते आणि त्याचा परिणाम तीन महिन्यांनी दिसतो. केसांची योग्य काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. खूप घट्ट वेण्या, ब्रेड्स टाळा. केस मोकळे ठेवा. सौम्य ब्रश वापरा. मोठ्या दातांचा कंगवा अधिक चांगला असतो. ओले केस खूप नाजूक असतात, त्यावर जोरात कंगवा करू नका. माइल्ड शॅम्पू वापरा. सल्फेट फ्री शॅम्पू जास्त सुरक्षित असतात. खूप जास्त वेळा केस धुवू नका, पण स्काल्प स्वच्छ ठेवणंही गरजेचं आहे. साधारण आठवड्यातून दोन ते तीन वेळा पुरेसं असतं. तेलाने हलकी मालिश करू शकता. नारळाचं तेल, बदामाचं तेल, जे तुमच्या स्काल्पला सूट होतं ते वापरा. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, केसांच्या वाढीस मदत होते आणि तणावही कमी होतो. तणाव व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. आज ताण कंट्रोल केला नाही तर तीन महिन्यांनी पुन्हा केस गळती सुरू होईल. ही सायकल सतत चालू राहते. दररोज काहीतरी तणाव कमी करण्यासाठी करा. योग, ध्यान, श्वसन, चालणं, व्यायाम, जे तुमच्यासाठी योग्य वाटेल ते. झोप अत्यंत महत्त्वाची आहे. पुरेशी झोप नसेल तर ती स्वतःच एक मोठा ताण बनते. किमान सात ते आठ तास झोप घ्या. रोज ठराविक वेळेला झोपणं आणि उठणं शरीराची नैसर्गिक लय टिकवून ठेवतं. भावनिक आधारही गरजेचा आहे. कुटुंबीय, मित्रांशी बोला. मनातलं दडपून ठेवू नका. बोलल्याने मन हलकं होतं.
आयुर्वेदात या स्थितीला वातदोष असंतुलनाशी जोडलेलं मानतात. अनियमित दिनचर्या, ताण, झोपेचा अभाव यामुळे वात वाढतो आणि त्याचा परिणाम केसांवर होतो. वात शांत करण्यासाठी गरम, शिजवलेले, पोषणदायक अन्न घ्या. खूप थंड, कच्चे, कोरडे पदार्थ कमी करा. नियमित दिनक्रम ठेवा. केस गळती थांबवायची असेल तर बाहेरचे उपाय आणि आतली काळजी दोन्ही एकत्र करावी लागते. नियमित दिनक्रम ठेवा. दररोज जवळजवळ एकाच वेळी जेवण, झोप आणि उठणं केल्यास शरीर स्थिर होतं. अनियमित जीवनशैलीमुळे वात दोष वाढतो आणि त्याचा परिणाम थेट केसांवर दिसतो. तेलाने अभ्यंग करा. फक्त डोक्यालाच नाही, तर संपूर्ण शरीराची स्वतः मालिश करा. यामुळे वात शांत होतो. विशेषतः पायांची मालिश फार उपयुक्त ठरते. कोमट पाण्याने आंघोळ करणंही फायदेशीर आहे. हर्बल चहा किंवा आयुर्वेदिक काढे उपयोगी ठरू शकतात. कॅमोमाईल, अश्वगंधा, त्रिफळा हे शरीरातील तीनही दोष संतुलित करण्यास मदत करतात आणि शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकायला सहाय्य करतात. केसांच्या आरोग्यासाठी भृंगराज आणि आवळा हे पारंपरिक औषधी घटक मानले जातात. हे पावडर, तेल किंवा कॅप्सूलच्या स्वरूपात तज्ज्ञांच्या सल्ल्याने वापरता येतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संयम. मला माहीत आहे, हे पाळणं सगळ्यात अवघड असतं, पण केसांची पुनर्बांधणी ही एक प्रक्रिया आहे. केसांची वाढ नैसर्गिकरित्या मंद असते, म्हणून परिणाम दिसायला वेळ लागतो. केस गळती थांबते, पण घनता पुन्हा येण्यासाठी काही महिने जातात. चांगली बातमी ही आहे की बहुतेक वेळा ही समस्या पूर्णपणे बरी होते, कारण केसांच्या मुळांना कायमचं नुकसान झालेलं नसतं. केस पुन्हा उगवतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तीन महिन्यांचा नियम फक्त वाईट गोष्टींसाठी नाही, चांगल्या सवयींसाठीही लागू होतो. आजपासून जर तुम्ही संतुलित आहार घेतला, ताण कमी केला, पुरेशी झोप घेतली आणि शरीराची नीट काळजी घेतली, तर त्याचे सकारात्मक परिणामही काही महिन्यांनी नक्कीच दिसू लागतील. नवे केस अधिक मजबूत, घाट आणि चमकदार असतील. म्हणून आज तुम्ही जे चांगलं करत आहात, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. फक्त थोडा संयम ठेवा. आता थोडं खोलात जाऊन समजूया. खूप लोकांना वाटतं केस गळती म्हणजे फक्त बाहेरची समस्या, पण खरं सांगायचं तर केस हे शरीरात चाललेल्या बदलांचं आरसं असतं. जेव्हा शरीरावर अचानक मोठा ताण येतो, आजारी पडणं, कोविड, टायफॉइड, जास्त वजन कमी करणं, क्रॅश डाएट, इमोशनल शॉक किंवा सततची चिंता, तेव्हा शरीर एक निर्णय घेतं. शरीर म्हणतं, आधी जीव वाचवायचा, नंतर सौंदर्य पाहू. मग काय होतं? एनर्जी महत्त्वाच्या अवयवांकडे जाते. मेंदू, हृदय, हॉर्मोन सिस्टम. केस त्या यादीत नसतात, म्हणून केस रेस्ट मोडमध्ये जातात.
तीन महिने काहीच होत नाही आणि अचानक केस गळायला लागतात. म्हणून आज केस गळत असतील तर स्वतःला हा प्रश्न विचारा, तीन महिने आधी माझ्या आयुष्यात काय बदल झाला होता? खूप जण म्हणतात, माझं सगळं नॉर्मल आहे. पण नॉर्मल वाटणारा ताण शरीरासाठी नॉर्मल नसतो. उशिरा झोपणं, फोनवर जास्त वेळ, जेवण स्किप करणं, पाणी कमी पिणं, सतत स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न, हे सगळं शरीर साठवून ठेवतं आणि केसांच्या माध्यमातून ते बाहेर व्यक्त होतं. आता एक मोठा गैरसमज क्लिअर करूया. प्रत्येक केस गळती म्हणजे आनुवांशिक टक्कलपणा नसतो. प्रत्येक केस गळती म्हणजे हॉर्मोनल प्रॉब्लेमही नसतो. अनेक वेळा ही फक्त शरीराची रिकव्हरी फेज असते. पण इथेच लोक घाबरतात. घाबरून जास्त ट्रीटमेंट्स, जास्त केमिकल्स, जास्त प्रॉडक्ट्स वापरतात आणि केसांना अजून ताण देतात. लक्षात ठेवा, रिकव्हरीच्या काळात केसांना शांतता हवी असते, आक्रमण नाही. म्हणून खूप प्रयोग करू नका. एक साधी सुसंगत रुटीन ठेवा आणि ती किमान तीन महिने पाळा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आरशात रोज स्काल्प चेक करत बसलात तर मानसिक ताण वाढतो. तो ताण पुन्हा केसांवरच परिणाम करतो. केसांची काळजी घ्या, पण त्याचं ऑब्सेशन बनवू नका. केस पुन्हा येतात, पण त्यांना विश्वास हवा असतो की आता परिस्थिती सुरक्षित आहे. शरीर जेव्हा सुरक्षित वाटायला लागतं, तेव्हा ते पुन्हा ग्रोथ मोडमध्ये जातं. म्हणून आजचा हा काळ तुमच्यासाठी पनिशमेंट नाही, हा रिसेट आहे. हा काळ सांगतो, थांबा, ऐका, स्वतःकडे लक्ष द्या. आणि शेवटी एक सत्य, केस फक्त सौंदर्य नाहीत, ते आरोग्याचं संकेत आहेत. जर तुम्ही आतून बरे झालात तर बाहेरचे बदल आपोआप दिसतील. आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या. केस गळती ही फक्त डोक्यावरची समस्या नसते, ती मेंदू, हॉर्मोन्स आणि भावनांशी जोडलेली असते. जेव्हा आपण सतत चिंतेत राहतो, भविष्याबद्दल विचार करत राहतो, स्वतःवरच जास्त दबाव टाकतो, तेव्हा शरीर सर्व्हायव्हल मोडमध्ये जातं. त्या अवस्थेत शरीर वाढीपेक्षा संरक्षणाला प्राधान्य देतं. केसांची वाढ थांबते, कारण शरीराला वाटतं आधी सुरक्षित व्हायचं आहे. म्हणूनच फक्त बाहेरचे उपाय कधीच पुरेसे ठरत नाहीत. आतून स्थैर्य आलं तरच केस पुन्हा मजबूत होतात. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांचा रिकव्हरी टाईम एकसारखा नसतो. कोणाला दोन तीन महिन्यात फरक दिसतो, तर कोणाला थोडा जास्त वेळ लागतो. पण योग्य दिशा असेल तर सुधारणा नक्की होते. अनेक जण विचारतात, मी सगळं करत आहे, पण अजूनही केस पडतायत. इथे लक्षात घ्या, गळती थांबणं आणि नवीन केस उगवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आधी गळती कमी होते, मग स्काल्प स्थिर होतो आणि त्यानंतर हळूहळू नवीन केस दिसायला लागतात. म्हणून मधल्या काळात हार मानू नका. केसांची तुलना कोणाशीही करू नका. सोशल मीडियावर जे दिसतं ते नेहमीच सत्य नसतं. तुमचा प्रवास वेगळा आहे, तुमचं शरीर वेगळं आहे आणि त्याला योग्य वेळ द्या.
केस परत येतात, पण ते फक्त तेव्हाच जेव्हा तुम्ही स्वतःशी संयमाने वागता. आज जर तुम्ही झोप सुधारली, जेवण वेळेत घेतलं, पाणी पुरेसं प्यायलात, ताण थोडा जरी कमी केला, तर तुम्ही योग्य दिशेने चालला आहात. आणि लक्षात ठेवा, तीन महिन्यांनंतर तुम्हाला स्वतःलाच फरक जाणवेल. नवे केस अधिक मजबूत, घाट आणि चमकदार असतील. फक्त सातत्य ठेवा. शेवटचं पण खूप महत्त्वाचं सांगतो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, जर यातून तुमचा थोडा जरी गोंधळ दूर झाला असेल, तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा. हा व्हिडिओ त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला केस गळतीमुळे त्रास होत आहे, म्हणजेच शेअर करा. आणि अशाच शरीर, मन आणि आरोग्याशी जोडलेल्या खऱ्या माहितीकरता आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण केस वाढीसाठी नेमकं काय करावं आणि काय टाळावं हे अजून खोलात पाहणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, संयम ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.